रत्नागिरी जिल्ह्यातील guhagar समुद्र किनाऱ्यावर सौंदर्य आणि स्वच्छतेच्या छटेमध्ये अघोरी आणि अंधश्रद्धेचा प्रकार समोर आलाय. guhagar पोलीस ठाण्याजवळील परिसरात काही लिंबू आणि अगरबत्ती ठेवलेले दिसून आले आहेत. सोबतच बीच जवळील जेटी परिसरात अशाच प्रकारच्या वस्तू आढळल्यात. स्थानिकांनुसार हा प्रकार पारंपरिक भानामती किंवा धार्मिक संस्कृतीशी संबंधित असल्याचं त्यांनी म्हटलंय. अनेक पर्यटक आणि नागरिक यामुळे आश्चर्यचकित झाले आहेत. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकरणाकडे लक्ष देण्याचं आवाहन करण्यात आलंय. guhagar समुद्रकिनारा पर्यटकांसाठी स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाण मानला जातो, परंतु अशा अघोरी प्रथांनी येथे होणाऱ्या लोकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतो. दरम्यान ह्या सगळ्या प्रकाराबाबत युट्यूबर अक्षय पवार काय म्हटलेत पाहूयात.
अ, नमस्ते, मी अक्षय पवार. मी आता मुंबईला प्रवास करताना मला काही व्हिडिओ प्राप्त झाल्या आणि त्या व्हिडिओमध्ये बघतानाच आपल्याला असं कळतंय की हा सर्व भानामतीचा प्रकार आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, हे जे काही प्रकार आहे ते आपल्या guhagar पोलीस स्टेशनच्याच मागे जी आपली जेटी आहे पब्लिक बीचला, मेन guhagarची जी अ, बीच आपण ज्याला बोलतो त्या जेटीच्या इथे सर्व झालेलं आहे. आणि हे मेन अ, पर्यटकांच्या हंगामात झालेलं आहे, त्यामुळे जास्त अ, काळजी करण्यासारखी गोष्ट आहे, जास्त या गोष्टीला गं- गांभीर्याने घेण्यासारखं आहे की दिवसाढवळ्या एक दोन वाजताच्या दरम्यान या सर्व गोष्टी होत आहेत. तर अ, स्थानिक प्रशासन ह्यामध्ये काय करत आहे? कारण का कालच आपल्या guhagarमध्ये एक दुःखद घटना झालेली आहे, एक इन्सिडेंट झालेला आहे. अ, सो त्या, त्या सर्व, अ, त्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण अलर्ट मोडवर राहायला पाहिजे की प्रश-, अ, जे काही पर्यटक आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आपल्या guhagarला पसंती दाखवत आहेत आणि त्यामध्ये जर असं सर्व, अ, भानामतीचा प्रकार वगैरे त्यांच्यासमोर येत असेल तर, अ, आपल्या पर्यटक, पर्यटन व्यवसायाला गालबोट लागण्याचा प्रकार आहे. त्यामुळे प्रशासनाने इथं खूप, अ, गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे आणि जर त्यांचे पोलीस, अ, तिथे असतील तर ते अजून तैनात केले पाहिजेत. कारण का एवढ्या सेंटरला हे जर गोष्ट होते दिवसाढवळ्या पर्यटकांच्या समोर तर हे खूप, अ, भीतीदायक गोष्ट ठरू शकते पर्यटनाला आपल्या. तर, अ, एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने परत एकदा लक्ष घातलं पाहिजे सर्व गोष्टी.
प्रशासनानं पर्यटकांना जागरूक राहण्याचं आणि अशा अंधश्रद्धा प्रथांपासून दूर राहण्याचं आवाहन केलेलं आहे.